भारतीय जनता पार्टी लातूर ग्रामीण विधानसभेच्या वतीनं आयोजित या नूतन जिल्हाध्यक्षांच्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने संकल्प मेळाव्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा मेळावा होतोय आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा सत्कार होतोय ते आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र, आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आदरणीय पाशाजी पटेल, औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यूजी पवार, गोपीनाथरावजी मुंडे ऊसतोड कामगार मंडळाचे अध्यक्ष गोविंदांना केंद्रे, माजी आमदार अमरजी राजूरकर, अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख आणि ज्यांचा सत्कार आपण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने केला ते आपले माजी मंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब आणि अजित पाटील कव्हेकरजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे रामचंद्रजी तुरुके, त्र्यंबकाबा गुटे, प्रदीप पाटील खंडापूरकर, विक्रम काका शिंदे, ओमजी काका गोडभरले, भागवतरावजी सोट, सर्व मंडळाचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने अशोकरावजी मी जे आज आमदार झालो ते माझ्या या बहिणींच्या आशीर्वादामुळे झालो. आज मी अभिमानाने सांगतो की अतिशय दहशतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये असताना माझ्या माय मावल्या बहिणींनी माझ्या पाठीमागे जो आशीर्वाद उभा केला त्या आशीर्वादाच्या जोरावर मी आज आमदार झालो. आज मी अभिमानाने अशोकरावजी सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये मी साडेपाचशे भजनी मंडळ निर्माण केली, त्याच्यामध्ये साडेतीनशे भजनी मंडळ हे पुरुषांची आहेत आणि दोनशे भजनी मंडळ हे माझ्या माता भगिनींची आहेत आणि त्या माध्यमातून त्या आशीर्वादाच्या जोरावर मी आज आमदार झालो. हे करत असताना आता गोविंदांनी सांगितलं की रमेश कराड कुठं निवडून येत असतो का? पाशाबाई विमानाचे कसं काय होतंय, असं कसं काय होतंय, बरोबर आहे. माझ्या गाडीमध्ये बसणारे म्हणायचं हे लय अवघड आहे, पण मी स्वतः ते आत्मविश्वास होता. मी ज्या प्रामाणिकपणे गेले वीस वर्ष या मतदारसंघामध्ये सेवा करत होतो, गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करत होतो, गोरगरिबांना मदत करण्याचं काम करत होतो, त्याच्या जोरावर मला लक्षात येत होतं की यावेळेस शंभर टक्के ही जनता आपल्याला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. अभिमन्यू दोन हजार एकोणीसला जर ह्या उद्धव ठाकरेंनी हा मतदारसंघ विकत घेतला नसता तर दोन हजार एकोणीसला या देशमुखांची पाठ हा रमेश कराड लावणार होता. अशोकरावजी दोन हजार एकोणीसला त्यांचं पालथं पाडलं होतं मी, पण पैशाच्या भ्रष्ट पैशाच्या जोरावर उद्धव ठाकरेंना विकत घेऊन हा मतदारसंघ शिवसेनेला सोडून घेतला आणि त्या माध्यमातून हा मतदारसंघ निवडून आले. आजही त्यांना माझा सवाल जाहीरपणे सवाल असतो की तुम्ही कुणाच्या विरोधात निवडून आलात हे तरी सांगा.
जो आमदार नोटाच्या विरोधात निवडून आला तो काय आमदार असतो का? ज्याच्या विरोधामध्ये चाळीस हजार लोकांनी मत विरोधात मतदान केलं आणि आता दोन हजार चोवीसला बरेच प्रयत्न केले गेले अभिमन्यू, मॅनेज होतंय का, काही होतंय का, मराठाच द्यावा लागतो. पण आमच्या पाशाबाईंनी सांगितले की माझी जात ही वारकऱ्याची जात आहे, माझी जात शेतकऱ्याची जात आहे. म्हणून माझ्या या सगळ्या समोर बसलेल्या माझ्या वडीलधाऱ्या माणसांनी, माझ्या तरुण भावांनी, अशोकरावजी माझ्याकडे कुठलाही चार चाकीवाला कार्यकर्ता नाही, कुठलाही मोठा बागायतदार कार्यकर्ता नाही, माझ्याकडे सर्वसामान्य गोरगरीब अठरा पगड जातीतला कार्यकर्ता आहे, माझ्याकडे अल्पभूधारक कार्यकर्ता आहे. माझ्या कार्यकर्त्याकडे कुठल्या चार चाकी सुद्धा नाही, मोटरसायकल सुद्धा सेकंड हँड आहे. माझ्या कार्यकर्त्याला विकत घेण्याचा प्रयत्न झाला पण माझा गरीब फाटका कार्यकर्ता विकला गेला नाही. पण ह्या काँग्रेसवाल्याच्या अनेक कार्यकर्ते रात्रीतून येऊन मला भेटले, रात्रीतून ते विकले गेले, पण माझा गरीब कार्यकर्ता विकला गेला नाही. आणि माझ्या गरीब कार्यकर्त्याचं कष्टाचं फळ म्हणून आज मी निवडून आलो. आणि आज ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक चालू होती त्यावेळेस अशोकरावजी मी फक्त माझ्या पक्षाकडे एकच मागितलं होतं की एक तर एकनाथरावजी शिंदे साहेबांची सभा द्या, नाही तर अशोकरावजी चव्हाण साहेबांची सभा द्या. पण तुमच्या दोघांचा एवढा व्यस्त प्रोग्राम होता त्याच्यामुळे आम्हाला सभा कुणाचीच मिळाली नाही. माझे स्टार प्रचारकचे सगळं समोर बसलेली जनता होती, त्या जनतेने निवडणूक हातात घेतली. माझ्या मतदारसंघामध्ये चार सहकारी साखर कारखाने आणि एक खाजगी साखर कारखाना आहे. जवळपास एक लाख सभासद आहेत. प्रत्येक सभासदाच्या घरामध्ये पाकिट गेलं, कुणाच्या घरात वीस हजाराचं गेलं, कुणाच्या घरात पंधराचं गेलं, कुणाच्या घरात पंचवीसचं गेलं. बद्दलजी बरोबर आहे. पण माझा कार्यकर्ता, माझा मतदार, माझी मायमाऊली कुठल्याही बिगे आमिषाला बळी पडली नाही. त्यांनी ठामपणे माझ्या पाठीमागे आशीर्वाद उभा केला म्हणून मी आज निवडून आलो. आणि याचा मला अभिमान आहे की मी ज्यांच्यासाठी काम करतोय, ज्यांच्यासाठी निस्वार्थपणे काम करतोय, त्या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला काम करण्याची संधी दिली. आज गोविंदांनी सांगितलं, पाशाबाईंनी सांगितलं की जिल्हाध्यक्षपद, अशोकरावजी मी ह्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष होतो, मला अभिमान आहे की हा लातूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये संघटनेच्या बाबतीमध्ये, संघटनात्मक बाबतीमध्ये एक नंबरचा जिल्हा आहे. त्याच्यानंतर दोन हजार सतराला ज्या आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधीमध्ये सुद्धा आमचा लातूर जिल्हा एक नंबरला आहे. आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात घेण्याचं काम मग त्यावेळेस अभिमन्यू आमचे आमचे मिनी सीएम होते, मिनी सीएमच होता ना तुम्ही, तिथून म्हणजे सगळं रसद जी असते ती अभिमन्यूच्या माध्यमातून मिळाली. संभाजीराव आमचे पालकमंत्री होते, गोविंदांना असतील, पाशा पटेल असतील, आम्ही सगळे व्यासपीठावरली सगळी लोक एका मनाने एका विचाराने काम केलं आणि आमच्या जिल्ह्यामधल्या सगळ्या संस्था भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात घेण्याचं काम केलं. आज आपल्याला या संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून एक संकल्प करायचा आहे की आपण रेणापूर तालुका हा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा विचाराचा तालुका आहे. त्या तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी पंचवीस तीस वर्ष केले, पण लातूर तालुक्याचं नेतृत्व लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांनी केलं. माझा योगायोग नशीबवान असा मी आहे की गोपीनाथरावजींचाही मतदारसंघ, विलासरावजींचाही मतदारसंघ आणि अभिमन्यू तुमच्या तालुक्यातला एक भाग, बसवरावजी तुमच्या तालुक्यातला एक भाग, तीन तालुक्याचा मतदारसंघाचा काम करण्याची, सेवा करण्याची संधी मला या सर्व जनतेने दिलेली आहे. लोकनेते मुंडे साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ते विश्वास ठेवला आणि दोन हजार नऊ साली मला पहिली उमेदवारी दिली. अर्चनाताई, तुम्ही काळजी करू नका, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. हा रमेश कराड दोन वेळेस पराभव झाला, पण रमेश कराडनी घेतलेला वसा खाली टाकला नाही. संघर्ष करत गेलो, काम करत गेलो, प्रस्थापितांच्या विरोधात धडक देण्याचं काम केलं, निस्वार्थपणे काम केलं, कुठल्याही कार्यकर्त्याला विकण्याचं काम केलं नाही. म्हणून सर्वसामान्य जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला काम करण्याची संधी दिली. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, आज आपण बसवराज पाटील साहेबांचा जिल्हाध्यक्ष म्हणून सत्कार करतोय. पाटील साहेब, भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणजे पंतप्रधानाच्या स्टेजवर पहिलं मानाचं स्थान जिल्हाध्यक्षाला असतं. कुठलाही मंत्री हो, मुख्यमंत्री हो, पहिलं मानाचं स्थान जिल्हाध्यक्षाला असतं. आणि या पक्षामध्ये जिल्हाध्यक्षाचं एक वेगळं महत्व आहे. आणि या मोठ्या जगातल्या एक नंबरच्या पक्षाचं जिल्हाध्यक्ष होणं म्हणजे तुमच्या काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षापेक्षा मोठं पद आहे. कारण काय त्या काँग्रेसमध्ये राहिले आता, एकाची पाठ रमेश कराडने लावली, दुसरं अशोकरावजी पडता पडता निसटले. थोडं आम्ही जर थोडं मोकळे असतो तर अर्चनाही तुमचा सुद्धा माझ्याबरोबर विजय होता, शंभर टक्के होता. पण काळजी करू नका, येणाऱ्या काळामध्ये त्याची भर आपण भरून काढू आणि लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपले यश ते शंभर टक्के आपण मिळवू. कारण की आज शंभर टक्के निकाल या आपल्या जिल्ह्याचा लागणार होता, अशी परिस्थिती होती. पण आपण थोडंसं आत्मविश्वासामध्ये गेलो आणि आपला पराभव थोडक्या मताने झाला. पण भविष्य काळामध्ये अजितला वाटलं की आता तर अर्चनाताईचं सगळं कौतुक करायला, पण अजित जसं पाशाबाईंनी सांगितलं तसं जोपर्यंत इथं लिहिलेलं नसतं तोपर्यंत काही उपयोगाचं नसतं. योग्य वेळी आता जसं रमेश कराड दोन हजार एकोणीसला, अशोक चव्हाण साहेब दोन हजार एकोणीसला माझी उमेदवारी गेली, दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये मला जिल्हाध्यक्ष केलं आणि पाचव्या महिन्यामध्ये मला विधान परिषदेचा आमदार पक्षाने केलं. असा पक्ष सुद्धा कार्यकर्त्यावर लक्ष देणारा हा पक्ष आहे, कार्यकर्त्याला मोठं करणारा, ताकद देणारा हा पक्ष आहे. हा पक्ष कुठल्या घरंदाजाचा पक्ष नाही, हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम या पक्षामध्ये होतं. म्हणून आदरणीय देवेंद्रजींनी मला पाच महिन्यामध्ये विधान परिषदेचा आमदार केलं. असं कोणी करत नाही. त्याचं सगळं बघितलं जातं कुंडली, त्याचं खानदान काय, त्याचं घरामध्ये आजा पंजा बाप खासदार आमदार मंत्री, त्याच्या पोराला करायचं का? जे काँग्रेसमध्ये होतं ते भाजपमध्ये कधीच होत नाही. भाजपमध्ये सर्वसामान्य मला काहीच माहीत नव्हतं.
कोविडचा दिवस होते, लॉकडाऊन होतं, दुपारी पावणे दोन वाजता आम्ही डबा जेवत होतो. आमचे दोन मित्र आम्ही जेवत होतो. देवेंद्रजीचा फोन माझ्या मोबाईलवर आला, मी मुद्दाम उचलला नाही, कारण की आधीच सकाळी चार फॉर्म भरून टाकले होते आणि तुमच्या गोपछडीचाही भरलेला होता मराठवाड्यातून. मग आपला काय विषय आहे? म्हणलं आता आपले डोळे पुसण्यासाठी यांचा फोन येतो, आपण काय फोन घ्यायचा नाही. पण देवेंद्रजी सुद्धा एवढे हुशार, त्यांनी माझ्या बोराडेच्या फोनवर फोन केला आणि म्हणले रमेश आप्पा कुठे आहेत? म्हणलं आज जेवण करतायत. ते निमित्त झालं. देवेंद्र भाऊला असं वाटलं असतं की रमेशने मुद्दाम माझा फोन उचलला नाही. हो म्हणलं जेवण करत होतो, मोबाईल सायलेंट होता म्हणून मी उचलला नाही. आणि देवेंद्रजी म्हणले रमेश आप्पा तुम्हाला लगेच पुन्हा मुंबईला निघायचं आहे, तुमचा उद्या फॉर्म भरायचा आहे. म्हणलं भाऊ मी नाराज नाही, तुम्ही मला जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आहे, मी त्याच्यात समाधानी आहे. बिलकुल नाही म्हणले, तुमच्यावर जो अन्याय झाला आहे आणि जो मला ब्लेम लागला आहे तो ब्लेम मला पुसून टाकायचा आहे आणि मला तुम्हाला विधान परिषदेवर आमदार करायचं आहे, म्हणून तुम्हाला मी आज फोन केला आहे. आणि तुम्ही आता उद्याच्या उद्या निघा आणि तुमचा विधान परिषदेचा फॉर्म मला भरून टाकायचा आहे. असं कार्यकर्त्यांना ताकद देणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे बघितलं जातं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, जरा माझ्या मायमाऊलींना थोडी विनंती आहे, ताई ताई जरा थोडं बसा की, जरा कार्यकर्त्यांना विनंती आहे की सगळ्यांना थोडं, आपण एवढा वेळ बसला तर थोडं अर्ध पंधरा वीस मिनिटं बसा. सगळ्या सगळ्या माऊल्यांना विनंती आहे, सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना विनंती आहे की थोडं कळ काढा. एक दहा पंधरा मिनिटांमध्ये हा कार्यक्रम संपणार आहे. त्याच्यावर सगळ्यांना विनंती करतो की आता कोणीही जागेवर हलू नका. भाषणं तर भरपूर करायचे होते, पण आता तुम्हाला सुद्धा आम्हालाच लाज वाटायला लागली की तुम्ही तीन वाजल्यापासून बसलात, सात वाजले, चार तास बसलेले असल्यामुळं थोडंसं आमच्याकडनं चूक झाली. आणि मुळामध्ये मला अंदाज आला नाही बसवराज पाटील साहेब, तुम्ही जसं मला टाउन हॉलवर सभा घ्यावी, खरं टाउन हॉलवर घ्यायला पाहिजे, पण पावसामुळे मी ते टाळलं. पण ठीक आहे, इथून पुढचा कार्यक्रम आता अशोकरावजी ज्यावेळेस येतील त्यावेळेस आमच्या लातूरमधल्या टाउन हॉलवर जाहीर सभा आपण घेऊ आणि तिथं अशोकरावजींचं लातूरकरांना जे अपेक्षित आहे. पाशाबाई कसं आहे माहिती आहे का, मी बी काही येणार नाही, वीस वर्ष मी बी तुमच्या मागं मागं राजकारणात आहे. लातूरकरांना अशोकरावजी तुमची गरज आहे, निर्भीड माणसांची गरज आहे. आमचं लातूर निर्भीड माणसाच्या मागं पाठीमागं मोठी ताकद उभा करतं, त्याचं मूर्तिमंत जिवंत उदाहरण मी आहे. आज आमचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील साहेब झाले, मला अनेक जणांनी म्हणले की एकच का जिल्हाध्यक्ष झाले, म्हणलं मला एकच आनंद आहे की हा माणूस काँग्रेसला मॅनेज न होणारा माणूस दिला, याच्यामध्ये मला आनंद आहे. कारण की आमच्या लातूरमध्ये दहशत आहे. अशोकरावजी मी म्हणजे एवढं भोगलंय, माझ्या सभेला जर माणूस आला आणि तो सभेचा माणूस जर त्यानं बोलत त्याला हे केलं, त्याचा ऊस वाढवला जायचा, त्याला गावामध्ये दड दडपण आणलं जायचं, त्याचा रस्ता अडवला जायचा. अशा अडवणुकीची भूमिका आमच्या लातूरमध्ये होती. पण ह्या सर्वसामान्य बहादर मतदारांनी या सगळ्या प्रस्थापित मस्तवालांची मस्ती जिरवण्याचं काम या मतपेटीच्या माध्यमातून केलंय आणि त्यामुळे या लातूरमध्ये परिवर्तन झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका मोठ्या ताकदीने आपल्याला लढायच्या आहेत. आपण लातूर महानगरपालिका आपल्याला जिंकून जिंकून आणायची अभिमन्यू गेल्या वर्षासारखं आपण प्लॅनिंग करू. आपल्याकडे आता मजबूत माणूस आहे, जिल्हाध्यक्ष जो लागतो, हुकमी एक्का जो लागतो तो आपल्याकडे आहे. आणि लातूर शहरामध्ये हा हुकमी एक्का खूप चालणारा एक एक्का आहे. औशापेक्षा बसवराज पाटील साहेब लातूर शहरामध्ये तुमचा एक्का खूप चालतो ते आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे आमच्या लातूर महानगरपालिका ही आमची मेन टार्गेट आहे. आणि गेल्या वेळेस आम्ही झिरो टू हिरो झालो होतो, आमचे शून्य नगरसेवक होते, पण आमचे गेल्या वेळेस छत्तीस आले, छत्तीस आले होते आपले. आणि जिल्हा परिषदला अठ्ठावन्न पैकी सदोतीस आले होते. सात पंचायत समिती आपल्या आल्या होत्या. यावेळेस आपल्या शंभर टक्के पंचायत समिती आल्या पाहिजेत. आणि माझ्या सगळ्या लातूर ग्रामीणमधल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की यावेळेस लातूरची पंचायत समिती सुद्धा भारतीय जनता पक्षाची आली पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्प करूयात आणि इथून पुढच्या काळामध्ये कामाला लागूयात. येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये निवडणूक आहेत, त्याची सुरुवात गेल्या वर्षी सुद्धा सुरुवात आपण एकुर्गा गावातून केली होती. आपल्या जिल्ह्याची सुरुवात, प्रचाराची सुरुवात आपण एकुर्गा जिल्हा परिषद मतदारसंघातून केली होती. गेल्या वेळेस आमच्या देशमुखच होते तिथं उमेदवार. आमच्या एका ट्रक ड्रायव्हर पैलवान माणूस मी उभा केला होता अशोकरावजी, ट्रक ड्रायव्हर अक्षरशः पैलवान. पण या आमच्या माजी आमदाराला फक्त सातशे मताने पडला हो. फक्त आमच्याकडे थोडं हे जर असतं तर आम्ही तेही तिथं माती पाट लावली असती. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सगळ्यांना निवडणुका लढवायच्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे आणि परत एकदा सगळ्यांना विनंती करतो की आता आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या पाहुण्यांना आपण बोलवलंय, खरं तर उशीर झालाय हे मलाही मान्य आहे, पण पाहुण्यांचं मान सन्मान करणं हे आपलं काम आहे आणि पाहुणे आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन करणार आहेत, आपल्याला ताकद त्यांच्याकडून मिळणार आहे. आणि आता बसवराज पाटील साहेबांनी सांगितलंय की बसवराज पाटील साहेब असतील, आपले अशोकरावजी असतील, तुम्ही दोघं जण मिळून माझं पालकत्व स्वीकारणार आहात. त्याच्यामुळे मला कोणाची भीती वाटणार नाही, मी कुणाला भीतही नाही. पण जर माझ्या पाठीमागं अशोकरावजींसारखी ताकद, एका आशीर्वाद माझ्या पाठीमागं असेल तर भल्या भल्यांची झोप उडवल्याशिवाय हा रमेश कराड राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.